आणि एक मोठी बातमी आपण बघतोय, राष्ट्रपती भवनापर्यंत मार्च काढणार होते Rahul Gandhi, राष्ट्रपतींची भेट घेत आहेत. आताची मोठी बातमी आपण बघतोय, दोन कोटी शेतकऱ्यांच्या सह्यांचं पत्र देखील Rahul Gandhi हे आता राष्ट्रपती Ram Nath Kovind यांना देणार आहेत. आताची मोठी बातमी, खासदारांच्या शिष्टमंडळांसोबत भेट घेणार आहेत Rahul Gandhi, खासदारांच्या शिष्टमंडळासोबत ही भेट घेणार आहेत. केंद्र सरकारच्या कृषी कायद्याच्या विरोधात दोन कोटी शेतकऱ्यांच्या सह्यांचं पत्र त्यानंतर राष्ट्रपतींना दिलं जाईल. त्याआधी सकाळी साडे अकरा वाजता Rahul Gandhi संसद भवन ते राष्ट्रपती भवन असा मार्च काढणार आहेत. मात्र काँग्रेस नेत्यांना मार्च काढण्यास आता पोलिसांनी मनाई केलेली आहे. राष्ट्रपती भवनापर्यंत हा मार्च Rahul Gandhi यांच्या नेतृत्वात निघणार होता.
शेतकरी हा अडचणीत आला पाहिजे, शेतकरी हा बंदी झाला पाहिजे, ही यामागची सरकारची भूमिका आहे आणि त्याचा विरोध आम्ही केला. आज लाखो शेतकरी हे राजधानीच्या वेशीवर येऊन बसलेले आहेत, तरीही सरकार आपला आडेल तट्टूपणा सोडायला तयार नाही. यातनं स्पष्ट आहे की सरकारला बड्या बड्या उद्योगपतींनाच मदत करण्यात इंटरेस्ट आहे. आज देशातून जवळजवळ दोन करोडपेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या सह्या असलेलं निवेदन आम्ही राष्ट्रपतींना देतो आहोत. राष्ट्रपती महोदयांना आम्ही विनंती करणार आहोत की आपण याच्यामध्ये लक्ष द्या.
तर आपण बघतोय दोन कोटी शेतकऱ्यांच्या सह्यांचं पत्र आता दिलं जाणार आहे राष्ट्रपतींना. राष्ट्रपतींना केवळ तीनच नेते भेटू शकणार आहेत. मात्र काँग्रेस नेत्यांना मार्च काढायचा होता, राष्ट्रपती भवनापर्यंत हा मार्च जाणार होता, मात्र त्याला परवानगी नाकारण्यात आलेली आहे. विनोद राठोड माझे सहकारी आपल्यासोबत Delhi तनं. विनोद, मोठी बातमी आहे, Rahul Gandhi राष्ट्रपतींची भेट घेत आहेत, मात्र मार्च काढणार होते त्याला परवानगी नाकारलेली आहे.
नक्की वैभव, कारण आपल्याला माहित आहे की आज काँग्रेसचे एक शिष्टमंडळ Rahul Gandhi यांच्या अध्यक्षतेखाली राष्ट्रपती Ram Nath Kovind कृषी कायद्याच्या विरोधात आणि कृषी कायदा मागे घ्यावा यासाठी मागणी करण्यासाठी जाणार आहे. परंतु पोलिसांनी याबाबत परवानगी मागितली असता पोलिसांना पोलिसांनी परवानगी नाकारली आहे आणि बसमधून परवानगी देण्यास नकार दिली आहे. तीन वेळा परवानगी मागण्याचा प्रयत्न केला होता आणि मात्र पोलिसांनी ती परवानगी नाकारली आहे. आता काँग्रेस पक्षाची आपण बघू शकतो या ठिकाणी बैठक सुरू आहे आणि बैठकीमध्ये विशेष करून मोठे मोठे नेते बोलत आहे. यामध्ये याआधी गुलाम नबी आझाद यासारखे नेत्यांनी आपले मत मांडले आहेत आणि Rahul Gandhi यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक मात्र सध्या सुरू आहे आणि या बैठकीमध्ये एकंदरीत राष्ट्रपतींकडे जी मागणी आहे ती मागणीची बाबत रणनीती तयार करण्यात येणार आहे आणि त्याचबरोबर जवळपास शेतकऱ्यांचे सही झालेले दोन कोटी पत्र या ठिकाणी आणण्यात आहे आणि या ट्रकमध्ये दोन कोटी पत्र भरण्यात आली आहेत आणि त्या पत्राच्या माध्यमातून आपली जी भूमिका आहे ती निषेध करण्यात आली आहे.
जी विनोद,
आणि एकंदरीत सरकारने मात्र कृषी कायद्याच्या विरोधात आपली भूमिका बजावी, कायदा रद्द करावा अशी मागणी करण्यात येत आहे. आणि याच पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षांचे जे खासदार आहेत, राज्यसभा असो लोकसभा असो, यांनी सर्व रणनीती आखण्याचा प्रयत्न करत आहे आणि इथून एक मार्च काढण्याचा प्रयत्न या ठिकाणी होणार आहे.
जी नक्कीच
वैभव.
नक्कीच विनोद, तुर्तास धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. अपडेटसाठी पुन्हा एकदा तुमच्याकडे येणार आहोतच. काही वेळात Rahul Gandhi राष्ट्रपतींची भेट घेतील.